नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी एक ट्विट केलं आणि या ट्विटमध्ये त्यांनी महाराष्ट्राच्या आर्थिक जे स्थिती आहे त्यावर भाष्य केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जी परकीय गुंतवणूक आलेली आहे ती गुंतवणूक यावेळेलासुद्धा सर्वाधिक आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे. सलग दुसरं वर्ष आहे की ज्या वेळेला महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आहे हे त्यांनी त्याच्यामध्ये दाखवून दिलेलं आहे. तर त्याचा तो पूर्ण तक्ता, ती पूर्ण यादी जी आहे, कोणकोणत्या राज्यामध्ये किती गुंतवणूक आलेली आहे या गेल्या तीन एक वर्षामध्ये, तीन एक आर्थिक वर्षामध्ये, हे त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि त्याच्यात मग दोन हजार एकवीस बावीसला महाराष्ट्रामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला एक लाख चौदा हजार कोटी इतकी गुंतवणूक आलेली होती. त्यानंतर प पुढचं वर्ष म्हणजे दोन हजार बावीस तेवीसला एक लाख अठरा हजार कोटी इतकी गुंतवणूक आलेली आहे. आणि आता हे तिसरं वर्ष जे आहे दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये एक लाख पंचवीस हजार कोटी इतकी गुंतवणूक आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्र हा पहिल्या क्रमांकावर आहे आणि सलग दोन वर्ष महाराष्ट्राने हा पहिला क्रमांक राखलेला आहे, हे त्याच्यामध्ये फडणवीस जे आहे ते सांगतात. आणि त्यावेळेला ते सांगतात की कर्तृत्व जे आहे ते यातून दिसून येतं, बोलून केवळ कर्तृत्व दिसत नाही, करून दाखवण्यामध्ये जी हिंमत असते ती करून दाखवण्यामध्ये असते, बोलण्यामध्ये नसते. आणि अर्थातच हा टोला त्यांनी ठाकरेंना लगावलेला आहे, कारण वारंवार महाराष्ट्रात महाराष्ट्र मागे चाललेला आहे, महाराष्ट्रामधली गुंतवणूक कुठे आहे, महाराष्ट्रामधले सगळे उद्योग बाहेर चाललेले आहेत, हे जे भाष्य केलं जात असतं ठाकरेंकडून त्याला दिलेलं आहे त्यांनी हे उत्तर आहे. आणि त्याच्यामध्ये मग या सगळ्या दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार चोवीसपर्यंतची ही जी वर्ष आहेत याच्यात मिळून एकूण पाच लाख बत्तीस हजार कोटी इतकी गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये आलेली आहे, परकीय गुंतवणूक, हे फडणवीसांनी सांगितलेले आहे. मग या यादीमध्ये पहिले जर काही क्रमांक बघितले आपण तर त्याच्यामध्ये कर्नाटका दुसऱ्या क्रमांकावर आहे, Gujrat तिसऱ्या क्रमांकावर आहे, दिल्ली चौथ्या क्रमांकावर आहे, असे दहा पहिले क्रमांक जे आहेत ते दिलेले आहेत. कर्नाटक जो आहे हा दोन हजार एकवीस बावीसमध्ये महाराष्ट्रापेक्षाही पुढे होता गुंतवणुकीच्या बाबतीत, जवळपास एक लाख त्र्याऐंशी हजार कोटी इतकी गुंतवणूक त्यांच्याकडे झालेली होती. म्हणजे महाविकास आघाडीचा सरकार असताना कर्नाटका महाराष्ट्रापेक्षा पुढे होता, महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर नव्हता तेव्हा. पण आत्ता जेव्हा आपण पाहतो ही यादी फडणवीसांनी जी टाकली आहे त्याच्यामध्ये त्याच्यात दोन हजार बावीस तेवीसला कर्नाटकमध्ये त्र्याऐंशी हजार कोटीची गुंतवणूक झालेली आहे, तर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये चोपन्न हजार कोटींची गुंतवणूक आहे. म्हणजे महाराष्ट्र किती पुढे आहे ते पहा त्याच्यापेक्षा. आणि Gujrat तर तिसऱ्या क्रमांकावर आहे, त्याच्यामध्ये तेवीस चोवीसमध्ये Gujrat मध्ये साठ हजार कोटीची गुंतवणूक आहे. मग आता याला ठाकरेंनी काहीतरी उत्तर द्यायला पाहिजे. आदित्य ठाकरे विशेषतः रोज उद्योगांबद्दल, व्यापाराबद्दल आणि Gujrat च्या चाललेल्या भरभराटीबद्दल बोलत असतात. Gujrat बद्दल आम्हाला काहीच वाईट म्हणायचं नाहीये, गुजराती माणसाबद्दल म्हणायचं नाहीये, पण फक्त Gujrat चीच भरभराट होते, Gujrat मध्येच सगळे उद्योग जातात, मोदी Gujrat लाच फक्त न्याय देतात. मग जर मोदींनी खरोखरच Gujrat बद्दलच हा भेदभाव केला असता तर Gujrat सलग दोन वर्ष पहिल्या क्रमांकावर राहिला असता परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत. तो काय राहिलेला नाहीये, म्हणजे जवळपासही नाहीये. महाराष्ट्रातली गुंतवणूक ही दुप्पट आहे किंवा अडीच पट आहे म्हणता येईल Gujrat च्या. मग का ती दुप्पट आहे, का ती जास्त आहे? मग नरेंद्र मोदींनी Gujrat ला का नाही महा महाराष्ट्राप्रमाणे पहिल्या नंबरवर आणलेलं आहे? हे आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत यांनी सांगितलं पाहिजे. आता अर्थात ते लंडनला असल्यामुळे त्यांनी कदाचित फडणवीसांचं ट्विट बघितलं नसेल, नाहीतर लगेच पत्रकार परिषद झाली सुद्धा असती आज एखादी. पण हे जे नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न आदित्य ठाकरे किंवा सुभाष देसाई तत्कालीन उद्योगमंत्री होते ते, त्यांनी वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला आणि ह्या सगळ्या प्रचार सभांमध्येही त्यांनी हेच सांगितलं वारंवार की सगळे उद्योग कसे Gujrat ला चाललेले आहेत, महाराष्ट्रातले उद्योग चाललेले आहेत. मुळात कोणीतरी त्यांना प्रश्न विचारायला पाहिजे होता पत्रकारांनी की जेव्हा महाराष्ट्रातून उद्योग गेले असं तुम्ही म्हणता तेव्हा महाराष्ट्रात आले होते का पहिल्यांदा ते? इथे काही इन्फ्रास्ट्रक्चर, त्याचं काय पायाभूत सुविधा, जमीन घेऊन झालेली आहे, सगळं आलेलं आहे, इकडे उभारणी झालेली आहे इमारतींची, कामगार काम करायला सुरुवात केलेलं आहे आणि मग अचानक त्यांनी ठरवलं की नाही बाबा आम्हाला काय महाराष्ट्रात जमत नाही, इकडच्या सुविधा पुरेशा नाही आहेत, महाराष्ट्र आमच्या अन्याय करतोय, आणि मग सगळं सगळं इकडचा बाडबिस्तारा गुंडाळून ते Gujrat ला गेले. तर आपण म्हणू शकतो की ते उद्योग Gujrat ला गेले, जे महाराष्ट्रात आलेच नाहीत कधी ते Gujrat ला गेले, आणखी कुठल्या तरी राज्यात गेले, कर्नाटकला गेले, मध्य प्रदेशला गेले. याचा एवढा डांगोरा ठाकरेंनी नेहमीच पिटला की लोकांना असं वाटायला लागलं की खरोखरच सगळं Gujrat ला चाललंय. त्यातलं वास्तव कोणी बघण्याचा प्रयत्न केला नाही, मीडियाने तर दाखवण्याचा प्रयत्नही केला नाही.
वेदांता फॉक्सकॉन कुठे आला होता महाराष्ट्र उद्योग? उभा राहिला का महाराष्ट्रामध्ये? महाविकास आघाडीच्या काळामध्ये आम्ही प्रयत्न केले होते आणण्याचे, मग प्रयत्नच केले ना. मग त्यांनी सुद्धा एकनाथ शिंदे आणि फडणवीसांचं सरकार जेव्हा होतं, अजित पवार तेव्हा आले नव्हते त्यांच्यासोबत, तेव्हाही त्यांनी प्रयत्नच केले. मग तुमचे प्रयत्न म्हणजे प्रयत्न आणि बाकीच्यांचे प्रयत्न म्हणजे काहीच नाही. मग त्यांनी प्रयत्न केले, त्यातही त्यांना यश आलं नाही, त्यांनी Gujrat ची वाट धरली. पण महाराष्ट्रामध्ये ते आलेच नव्हते, त्यांचे प्रयत्न चालू होते. प्रत्येक उद्योग जो आहे हा प्रयत्न करत असतो की बाबा मला महाराष्ट्रामध्ये स्थान मिळेल का, तिकडे मला जमीन कमी दरामध्ये मिळेल का, सगळ्या सुविधा मला हव्यात त्या किमतीत मिळतील का, कामगार मिळू शकतो का, वाहतूक नीट करता येऊ शकते का उत्पादनांची, या सगळ्या गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. आणि मग त्या उद्योगाला महाराष्ट्रात जर वाटलं तर तो महाराष्ट्रात येतो, नाहीतर आंध्र प्रदेशला जाईल, Gujrat ला जाईल, आणखी कुठल्या वेगळ्या राज्यात जाईल, जिथे त्याला सुविधा मिळतील तिथे जाईल. तो त्याचा चॉईस आहे. ठाकरेंना वाटतं म्हणून सगळ्या उद्योगांनी धावत फक्त महाराष्ट्रात यावं असं नाहीये. मग Gujrat ला जर उद्योग गेले सगळे, सगळी Gujrat चीच भरभराट झाली, तर मग काय नाही यादीमध्ये Gujrat हा पहिल्या नंबरवर आहे. तिसऱ्या नंबरवर काय, दुसऱ्याही नंबरवर नाहीये. दुसऱ्या नंबरवर तर कर्नाटक आहे, जिथे आत्ता काँग्रेसचं सरकार आले. आणि दोन हजार एकवीस बावीसला तर भाजपचं सरकार होतं, तेव्हा एक लाख त्र्याऐंशी हजार कोटी इतकी गुंतवणूक होती त्यांच्याकडे. मग काय झालं होतं तेव्हा? त्या भारतीय जनता पार्टीचं सरकार असतानाच त्यांची गुंतवणूक वाढली होती, महाराष्ट्रापेक्षा सरस होती गुंतवणूक. आणि तेव्हा महाविकास आघाडीची गुंतवणूक पहिल्या नंबरवर नव्हती. मग मोदींनी काय केलं, कुठे केलाय Gujrat वर भेदभाव, कुठे केलाय? Gujrat ला सगळ्यात जास्त गुंतवणूक यायला पाहिजे होती. मग आता एवढं सगळं झाल्यानंतर आदित्य ठाकरे काय याच्यावर बोलतील का? पत्रकार परिषद घेतील किंवा एखादं ट्विट करतील की नाही हे सगळं खोटं आहे, हे सगळं अधिकृत संस्थेच्या मार्फत ही सगळी यादी आलेली आहे, ही सगळी माहिती मिळालेली आहे. आता याचं तुम्ही कौतुक तरी करणार की नाही? महाराष्ट्राने ही जी कामगिरी करून दाखवली आहे, फडणवीसांचं कौतुक करू नका, एकनाथ शिंदेंचं तर करणारच नाही तुम्ही कौतुक, अजित पवारांचंही करणार नाही, पण महाराष्ट्राचं कौतुक करणार की नाही की महाराष्ट्र सलग दुसऱ्या वेळेला अव्वल क्रमांकावर आहे, करा कौतुक. मीडियाने ही बातमी जी आहे ती मोठ्या प्रमाणावर दाखवली नाही.
एरवी कोणतरी एखादा ट्विट करतं, संजय राऊतांनी ट्विट केलं की लगेच त्याची मोठी बातमी करायची, त्याच्यावर मग प्रतिक्रिया घ्यायच्या, संजय राऊत आज असं म्हणाले तसं म्हणाले, तुम्हाला काय वाटतंय, आज त्यांनी सामनामध्ये असं लिहिलंय, तुम्हाला काय त्याच्यावर वाटतंय, हे विचारणाऱ्यांनी आज याच्यावर एखादी बातमी करायला पाहिजे होती ना की सलग दुसरी वर्ष महाराष्ट्र अव्वल क्रमांकावर आणि वाढतंय गुंतवणूक, एक लाख अठरा हजार कोटी होती ती एक लाख एक लाख पंचवीस हजार कोटी झालेली आहे. हे यश नाही आहे का सरकारचं? आणि जर एवढीच Gujrat बद्दल Narendra Modi यांनी काहीतरी भावना ठेवली असती तर Gujrat पहिल्या क्रमांकावर असता. याबद्दल आता ठाकरेंनी बोललं पाहिजे. प्रचारामध्ये बोलताना लोकां लोकांच्या मनामध्ये एक भ्रम निर्माण करताना तेव्हा मजा वाटते आणि ते लोकांच्या मनात भ्रम निर्माण सुद्धा केला त्यांनी, त्यात यशस्वी झाले ते, अर्थात चुकीच्या गोष्टी करण्यात यशस्वी झाले. त्या लोकांनी याचा विचार करणं आवश्यक आहे, मीडियानी हे दाखवणं आवश्यक आहे. एरवी आपल्या प्रचारसभांमधून आमच्या महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, महाराष्ट्राचं नुकसान केलं, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र, अशा जेव्हा वल्गना तुम्ही करता तेव्हा आता कुठे नेऊन ठेवलाय बघा महाराष्ट्र, पहिल्या क्रमांकावर नेलाय. या पहिल्या क्रमांकावर महाराष्ट्र नेऊन ठेवला असेल तर त्याचं कौतुक करायला पाहिजे की नाही? फडणवीसांचं नका करू, त्या महायुती सरकारचं करू नका, पण महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर गेला, जो तुमचा महाराष्ट्र आहे असं नेहमी तुम्ही म्हणता, त्याचं कौतुक करा एकदा ट्विट करून. पण ते करणार नाही किंवा केलं जाणार नाही. तेव्हा आता लोकांनी या भ्रमातून बाहेर पडलं पाहिजे. आदित्य ठाकरेंनी हा जो भ्रमाचा भोपळा निर्माण केला होता तो फडणवीसांच्या ट्विटमुळे फुटलेला आहे. तो लोकांनी पुन्हा हे फुगे जे आहेत ते फुगवले जातात आदित्य ठाकरेंकडून. उद्योग गेले, उद्योग गेले, Gujrat ची भरभराट झाली, महाराष्ट्र मागे पडला, तो महाराष्ट्रच पहिल्या नंबरवर आहे. आम्ही दावोसला जाऊन एवढी गुंतवणूक आणली आणली होती, आत्ता आत्ता यांनी किती आणली, आता बघा किती आणली आहे ती, त्याच्याविषयी बोला, लोकांना सांगा की हे सगळं खोटं आहे, आमच्या वेळेलाच आम्ही गुंतवणूक आणली होती. मग ती गुंतवणूक आणली होती तर कर्नाटक कसं काय तुमच्यापेक्षा पुढे होता तेव्हा तुमच्या सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रापेक्षा, हे पण सांगा. तर एकंदरीत या सगळ्या ट्विटमुळे आणि फडणवीसांनी त्या संदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे स्पष्ट झालं की हा सगळा एक भ्रमाचा भोपळा तयार केला होता आदित्य ठाकरेंनी, उद्धव ठाकरेंनी, आणि ते वारंवार प्रचारसभांमधनं ते सांगत होते. तो भ्रमाचा भोपळा फुटलेला आहे. आता यावर तरी लोकांनी विश्वास ठेवला पाहिजे, मीडिया मीडियाने सुद्धा विश्वास ठेवून हे दाखवलं पाहिजे की काय महाराष्ट्राची गुंतवणूक आहे, कुठे कुठल्या स्तरावर पोचलेली आहे.
तरच खऱ्या अर्थाने सत्य जे आहे, वास्तव जे आहे ते समोर येईल. आता केवळ अशीच खोटी नरेटिव्ह पाठवायची असतील, लोकांपर्यंत पोचवायची असतील तर त्यातून साध्य काहीच होणार नाही, महाराष्ट्राची बदनामी होईल आणि वास्तव सत्य हे समोर कधीच येऊ शकणार नाही. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.